साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथील मातंग समाज संघटना व कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीनं उत्साहात साजरी केली. यावेळी शिरोळ तालुक्यात महापुराच्या पाण्याने विळखा घातलाय. त्यामुळे अनेकांचे संसार पाण्यात गेले. त्यामुळे पूरग्रस्त कुटुंब निवारा शेडमध्ये स्थलांतर झालं. दरम्यान तेरवाड येथील मातंग समाज संघटना व कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपत जयंतीच्या इतर खर्चाला फाटा देऊन एक हात मदतीचा म्हणून येथील पूरग्रस्तांची भूक भागवून त्यांना अन्नदान करत माणुसकी जपली आहे. याबद्दल कौतुक होतंय. दरम्यान लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने चौक आहे. त्या बोर्डाचं उद्घाटन कुरुंदवाड नगरीचे प्रगतिशील शेतकरी चंद्रकांत जोंग यांच्या हस्ते करण्यात आलं. तर फोटोपूजन कुरुंदवाड उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता किरण जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी तेरवाड गावचे उपसरपंच विजय गायकवाड व कार्यक्रमाचे अध्यक्ष किरण जाधव, चंद्रकांत जोंग, विलास कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली. तसेच आश्रमशाळा गंगापूरमधील लहान चिमुकली कुमारी साक्षी संजय शेडबाळे हिने आपल्या वक्तृत्वातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची माहिती दिली. यावेळी महापुरात आपले प्राणपणाला लावून काम करणारे गंगापूरमधील अनिल बिर्जे यांचा व महापुरात निवारा छावणीमध्ये राहणाऱ्या लोकांना निःशुल्क जेवण बनवून देणारे सौरभ हॉटेलचे मालक राजू पुजारी, तसेच शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे सल्लागार उदय मिसाळ व अंगणवाडी सेविका यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते उमेश आवळे यांनी केलं. यावेळी जयंती उत्साहात पार पाडण्यासाठी मातंग समाज संघटना गंगापूरचे सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. जयंतीचा खर्च कमी करून महापुरात निवारा छावणी येथे राहत असलेल्या कुमार विद्यामंदिर तेरवाड व संत कबीर विद्यालय येथे जेवण देण्यात आलं. यावेळी आमगोंडा पाटील, हेरवाडगावचे तलाठी संतोष उपाधे, सुखदेव घटनटे, अनिल पाटील, अमोल खोत, उमेश शेडबाळे, सुरेश शेडबाळे, तुकाराम आवळे, सुखदेव हेगडे, संजय शेडबाळे, राकेश सातपुते, कैलास मोरे, आदित्य मोरे, रमेश वडर, दत्ता शेडबाळे, प्रशांत हेगडे, विकास आवळे, विशाल हेगडे, रितेश हेगडे, ओंकार हेगडे, ऋषिकेश वसमाने, स्वप्नील बिर्जे, गोट्या वडर आदी उपस्थित होते. शेवटी आभार मातंग समाज संघटना गंगापूरचे अध्यक्ष सुरेश शेडबाळे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी तेरवाडहून संदीप अडसूळ.